पंढरपूरच्या चंद्रभागा नदीमध्ये वीस- उजनी धरणातून सुमारे शहात्तर हजार क्युसेक्स आणि वीर धरणातून सुमारे पंचावन्न हजार क्युसेक्स पाणी सोडण्यात आल्यामुळं चंद्रभागा नदीत असणारी अनेक मंदिरं पाण्याखाली गेलेली आहेत. या पाण्याखाली नदी न नदीच्या पात्रातील मंदिरं जरी पाण्याखाली गेली असतील तर काही भाविक, काही अ, भिकारी लोक, काही अज्ञात लोक ज्यांना पुराची काही माहिती नव्हती असे लोक काही मंदिरात झोपले होते. त्यावेळेस मंदिराच्या कडेने पाण्याचा प्रवाह आल्यामुळे त्यांना आता बाहेर काढण्याचं काम पंढरपुरातील कोळी बांधव हे करत आहेत. वास्तविक रेस्क्यू टीम, आपत्कालीन असणारी बोट या पंढरपूरच्या चंद्रभागा नदीत असून देखील या इथं कुठेही दिसत नाही.
देतो देतो चप्पल तुमची, चला. हा घ्या जमा.
त्यामुळं पंढरपूरच्या कोळी बांधवावरती या चंद्रभागा नदी पात्रातील भवितव्य आणि पंढरपुरातील भाविकांचं जीव हे त्यांच्या हातात असल्याचं दिसून येतंय. कारण याच कोळी बांधवांमुळे अनेकांचे जीव प्राण वाचलेले आहेत. मात्र रेस्क्यू टीमचा, आपत्कालीन टीमचा काही उपयोग होत नसताना आपल्याला आपण पाहतोय.
कसं आहे ना?
आता आपण जरी पाहिलं तर ह्या एका महिलेला कोळी बांधव नदीच्या प्रवाहातून चंद मंदिरात असताना बाहेर काढून घेण्याचं काम करत असल्याचं आपण दिसतंय. कॅमेरामन ऋषिकेश नंदरे सर, जाकीर नादा.
घ्या पायावर.